सकू, आपण उंदीर पकडलाय बाळ. दोन दोन उंदीर पकडलेत आपण. ये इकडं ये, तुला दाखवतो ये. हे बघ, ह्या कॅरी बॅग मध्ये उंदराचा पॅड आहे. हे बघ, ह्याच्यात हे बघ, ह्याच्यात ह्याच्यात उंदीर आहे. म्हण्या लय मोठा उंदीर आहे बरं. नाही ग वाटत भीती सकू. छान आहे का उंदीर? मग आता ह्याच्या बरोबर खेळायचे का? हा हा काय करायचं मग? उचलून घ्यायचे? देऊ का तुला तुझ्या हातात? तू छान आहे म्हणलीस की, छान आहे म्हणलीस की तू. हम्म, हम्म. चावणार हं? चावणार हं, चावणार. गरीब आहे उंदीर, गरीब आहे. तुला एकदा बी चावलं नाही की? हं? दोन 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 उंदर आहेत सकू.
हे बंद करू.
हा निघत नाही.
मायो निघलेली ती.